सो आमच्या गावची आहे यात्रा आणि आमच्या घरासमोरच सगळे दुकानं लागतात. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतेच. हे तर आता फक्त एकच लागलंय, पण उद्या आणि परवा तुम्ही बघू शकता की खूप दुकानं असतील. आणि हा जो मंडप दिसतोय इथे देवाचं लग्न करतात आणि ह्या साईडला मंदिर आहे. जसं मी बोलले की देवाचं लग्न आहे, तर इथे देवाच्या लग्नासाठी थोडी थोडी माणसं आता जमत चाललेली आहेत. आणि हे आहेत देव ज्यांना घेऊन मंडपात जाऊन लग्न केलं जातं.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी.